विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकीत Kolhapur उत्तर मतदारसंघावर अनेकांनी दावा केलाय. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि मित्रपक्ष हे घटक महायुतीत एकत्र आहेत. दोन हजार बावीस मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत Kolhapur उत्तर मतदारसंघातून भाजपाच्या उमेदवारानं सत्याहत्तर हजार सहाशे पंचेचाळीस मतं घेतली. म्हणजेच दोन हजार बावीसच्या तुलनेत भाजपनं एकट्यानं किल्ला लढवत आपल्या मतांच्या संख्येत वाढ केली. त्यामुळं यंदा या मतदारसंघावर नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांनी दावा सांगितलाय. Kolhapur शहर मतदारसंघावर पूर्वी शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व राहिलं. त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधींची देशात लाट आली. त्यामुळं या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व वाढलं. जिल्ह्यातही काँग्रेसचे उमेदवार विजयी होत असत. एकोणीसशे नव्वदला मात्र शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा वाढता प्रभाव Kolhapur उत्तर मतदारसंघासाठी फलदायी ठरला. या मतदारसंघातून दिलीप देसाई, त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवला सुरेश साळोखे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चारला राजघराण्यातील व्यक्तिमत्व म्हणून करवीरकरांनी मालोजीराजे छत्रपती यांना आमदारपदी विराजमान केलं. दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेच्या माध्यमातून झंझावात निर्माण केलेल्या राजेश क्षीरसागर यांना जनतेनं स्वीकारलं. त्यानंतर दोन हजार चौदाला देखील ते आमदार झाले. दरम्यान Kolhapur शहराची विभागणी होऊन Kolhapur दक्षिण आणि Kolhapur उत्तर असे दोन मतदारसंघ निर्माण झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र खेळाडू आणि उद्योजक चंद्रकांत जाधव यांना काँग्रेसकडून विजयी करत जनतेनं नवा आमदार निवडला. दुर्दैवानं आमदारकीचा कालावधी पूर्ण करण्याअगोदरच आजारपणामुळे त्यांचा दोन हजार बावीसमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं स्वर्गीय चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव यांना उमेदवारी दिली, तर भाजपनं नगरसेवक सत्यजित कदम यांच्यासारखा तगडा उमेदवार दिला. त्यावेळी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होते. तसंच राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्याचा लाभ तसंच सहानुभूतीमुळं जयश्री जाधव या निवडणुकीत विजयी झाल्या. भाजपच्या सत्यजित कदम यांनी सत्याहत्तर हजार सहाशे पंचेचाळीस इतकं मतदान घेतलं. त्यामुळं भाजपचा या पोटनिवडणुकीत पराभव झाला असला तरी भाजपाचा जनाधार उत्तर विधानसभा मतदारसंघात वाढत असल्याचं दिसून आलं. सध्या देशात भाजप आणि मित्र पक्षांची सत्ता आहे, तर राज्यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि मित्र पक्षांची सत्ता आहे. त्यामुळं या निवडणुकीत उत्तर मतदारसंघात भाजपला शंभर टक्के यश मिळणार अशी खात्री भाजपचे नेते उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील तसंच खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळं या निवडणुकीत उत्तर मतदारसंघात भाजपला शंभर टक्के यश मिळणार अशी खात्री भाजपचे नेते उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील तसंच खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळंच या मतदारसंघावर भाजपनं दावा केलाय.
राष्ट्रवादी एक प्रमुख घटक आहे. आता मागणी करणं हे स्वाभाविक आहे, काय त्यांची कारणं असू शकतील, परंतु हा मतदारसंघ पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक लढवली असल्यामुळं आमचा त्याच्यावरती दावा आहे. मतदारसंघ
ज्यावेळेला अनेक पक्षांनी एकत्र येऊन काम करायचं असतं तेव्हा प्रत्येक गोष्टीवर प्रत्येकाने दावा सांगायचा असतो. मग तो नेत्याने घेऊन कोणाचा दावा योग्य आहे तो बघायचा असतो. ती त्रिमूर्तीवरती समर्थ बसले कोणाचा दावा योग्य ठरवायला.
पण आजी.
तर शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, राष्ट्रवादीतून आदिल फरास यांच्यासह अनेक उमेदवार उत्तर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. नोव्हेंबर महिन्यात विधानसभेची निवडणूक होण्याचे संकेत असल्यानं सर्वच इच्छुकांनी आपापल्या नेत्यांकडे जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे.